ॲक्च्युली आम्हाला इथे घोडा होण्याचं कारण हे आहे की सरकारने आम्हाला सुरुवातीला ही जेव्हा योजना काढली त्या योजनेमध्ये आम्ही रुजू व्हायच्या आधी शासनाने ज्यावेळी निवडणुकीला जे काही मुद्दे सांगितले की आम्ही तुम्हाला परमानंट करू हे करू ते करू जे मोठे मोठे आश्वासन दिले त्या एका आशेच्या किरणावर आम्ही कुठेतरी स्थायिक होऊ हा विचार करून आम्ही या योजनेमध्ये सहभागी झालो पण सहा महिने झाले इलेक्शन संपलं इलेक्शन संपल्यानंतर शासनाने या योजनेला फक्त एक आम्हाला भ्रम दिल्यासारखं आमच्या मना डोक्यामध्ये एक लॉलीपॉप दिल्यासारखं शासनाने आम्हाला नंतर हे टाळलं आम्हाला टाळलं की नाही बाबा तुमच्या पक्ष प्रशिक्षण होतं आणि सहा महिने झाले आज तुम्ही निघायचं इथून बाहेर पण तरी आम्ही नागपूर मुंबईला आझाद मैदानावर आंदोलन केले आंदोलन केल्यानंतर आम्हाला पुन्हा पाच महिन्याची वाढ दिली व वाढ देताना फडणवीस साहेबांनी सभागृहात बोलले की यापुढे हा मुद्दा घेऊन माझ्यासमोर यायचा नाही पण साहेबांना सांगणं आहे की ठीक आहे हा मुद्दा पुढे घेऊन यायचा नाही पण आम्ही जे प्रशिक्षण घेतलं जो आम्ही ज्या आस्थापनेमध्ये आम्ही अनुभव घेतला आहे त्या अनुभवाच्या बाहेर कुठेच अनुभव काम येत नाही जर मी एका शासकीय आस्थापनेमध्ये अनुभव घेत आहे तर बाहेर ते कुठे रोजगार मिळत आहे मला तो शासकीय आस्थापने मराठी टायपिंग केलेला बाहेर काहीच उपयोग पडत नाही त्यामुळे आम्ही oh. हा जो अनुभव घेत त्याचा उपयोग कुठे करायचा आम्ही आम्ही अकरा महिने जे काम शिकलो त्याचा वापर कुठे करायचा हा अनुभव आमच्या कुठेतरी कामात यायला पाहिजे याकरिता शासनाने आमच्याबाबत काहीतरी सकारात्मक निर्णय घ्यायला पाहिजे की या, या पोरांचं कुठेतरी नुकसान नको व्हायला कारण प्रत्येकाने स्वतःच्या आयुष्यात एक वर्ष एक वर्ष या योजनेमध्ये घाललेलं आहे आणि हा एक वर्ष प्रत्येकाच्या आयुष्याला मौल्यवान वर्ष आहे कारण सगळ्यांनी शिक्षण सोडून कुठे कुठे जे जॉब करतोय त्यांनी जॉब सोडून या योजनेमध्ये सामील झाले आणि सामील होऊन यांनी एक मन लावून आज जे पोरं इथे बसलेले आहेत हे पोरं बसलेले आहेत ते इमानदार पोरं आहेत त्यांनी आस्थापनेमध्ये इमानदारांनी काम काम केलेलं आहे ज्यांनी स्वतःचे परिश्रम केलेले आहेत ते लोक इथे आलेले आहेत कारण त्यांना स्वतःचे रोजगार वाचवायचा आहे म्हणून हे इथे एकत्र जमलेले आहेत या सर्वांचा भल्यासाठी मुख्यमंत्री खाबांनी काहीतरी एक सकारात्मक निर्णय घ्यावा आणि सगळ्यांचा विचार करून सगळ्यांच्या भल्यासाठी कारण हे पोरं त्यांच्याच महाराष्ट्रातले आहेत आणि त्यांनाच निवडून दिलेले हेच पोरं आहेत तरी सकारात्मक निर्णय घ्यावा ही सरकारला माझी विनंती आहे मी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये सहा महिन्याचं प्रशिक्षण घेतलं त्यानंतर पाच महिन्याची जॉईनिंग आत्ताच आम्हाला मागच्या महिन्यात मिळालेली आहे तर शासनाने आमचं आम्हाला पाच महिन्यानंतर काय आम्ही काय करायचं हे आम्हाला थोडंसं क्लिअर करून द्यायला पाहिजे आम्ही काय पाच महिन्यानंतर पुन्हा घरीच बसायचं का बस एवढंच शासना शासन आमच्याबद्दल बोलणार आहे का तुम्ही पास पाच महिने घ्या नंतर घरी बसा माझ्याकडे येऊ नका हे काय पद्धत झाली बोलायची आम्ही जर इलेक्शनच्या वेळी जर वोटिंग तुम्ही जेव्हा आमच्याकडे वोटिंग मागायला येतात तेव्हा पण आम्ही असं बोललो की तुम्ही पण आमच्याकडे येऊ नका तर तुम्हाला जमा का ती गोष्ट तेव्हा आमचंही काही म्हणणं आहे ते तुम्ही ऐकून घ्यायला पाहिजे जसे तुम्ही नेहमी इलेक्शन आलं निवडणुका आल्या की आमच्याकडे प्रचार करण्यासाठी येतात आम्हाला मतं ये मागण्यासाठी येतात मग आम्हाला पण रोजगार पाहिजे ना आम्ही पण देशाचं भविष्य आम्ही पण समोरच्या पिढ्या घडवणार आहोत तर त्या आम्हाला पण आमचं भविष्य तुम्ही ठरवून द्यायला पाहिजे तसा रोजगार आणि तुम्ही म्हटलं की ही फक्त योजना आहे आणि तुम्ही या व्हिडिओमध्ये जे व्हिडिओ केला होता त्याच्यामध्ये असं पण बोललं होतं की तुम्ही नंतर आम्हाला प्रशिक्षण जिथे तुम्ही ज्या आस्थापने प्रशिक्षण घेत आहे त्याच आस्थापने मध्ये तुम्हाला म्हणजे तिथे रोजगार उपलब्ध करून देण्यात येईल पण अद्यापही त्यांनी असं क्लिअर केलेलं नाही आहे की ते म्हणतात फक्त हे प्रशिक्षणच आहे प्रशिक्षण आहे पण नंतर रोजगाराचं काय मग प्रशिक्षण आम्ही त्या करा सर्टिफिकेटचं करायचं काय सर्टिफिकेट आम्हाला सांगा ना तुम्ही असं एक नेमून द्या की सर्टिफिकेट या या ठिकाणी तुम्हाला कामात येणार आहे तेव्हा आम्ही ठर म्हणजे आम्हाला तुमच्यावर विश्वास होईल की नाही बा सरकारने आमच्या आम्हाला प्रशिक्षण देऊन खरंच काहीतरी चांगलं केलं आहे आम्हाला समोर जर त्या प्र सर्टिफिकेट जर चांगला उपयोग होत आहे तर आम्ही निश्चितच सरकारला यापुढे असा त्रास देणार नाही पण सरकार त्या सर्टिफिकेटचं करायचं काय म्हणते तुम्हाला रोजगारही नाही देत म्हणते म्हणून आम्हाला थोडंसं कसं ही बाब आमच्या थोडंसे आम क्लिअर करून द्यायला पाहिजे सरकारने आणि सांगायला पाहिजे या सर्टिफिकेटचं काय होणार आहे समोर किंवा तुम्हाला प्रशिक्षण देऊन आम्ही काय करणार आहोत तुमच्यासाठी कोणता स्टँड घेणार आहोत हे थोडंसं सरकारने क्लिअर करून देणार पाहिजे पाहिजे त्यासाठीच आज आम्ही इथे जमलेलो आहोत नागपूर जिल्ह्यामध्ये संविधान चौकात आज आमचा एक लढा आहे तर देवेंद्रजी फडणवीस साहेबांना माझी एकच विनंती आहे त्यांनी आम्हाला रोजगार करून द्या रोजगार मिळवून द्या निश्चितपणे रोजगार मिळवून द्या कायमस्वरूपी रोजगार हे पाच सहा महिन्याचं प्रशिक्षण आम्हाला नको आहे पाच सहा महिन्यात आम्ही का, नंतर काय करायचं घरीच बसायचं का, बस का याच्यामध्ये थोडंसं हे क्लिअर कराय करून द्या देवेंद्रजी फडणवीस साहेब तुम्ही आम्हाला हे क्लिअर करून द्या मागणी आहे की आम्हाला कायमस्वरूपी रोजगार मिळाला पाहिजे कारण आम्ही जिथं तिथं मुंबईला सुद्धा दोन तीन वेळा आंदोलन केले पण आम्हाला सरकारने एक आश्वासन दिलं होतं की ज्या ठिकाणी तुम्ही काम करत तुम्हाला कायमस्वरूपी कायमस्वरूपी रोजगार दे। रोजगार आम्ही देऊ पण सरकारनं शब्द तो पाळला नाही म्हणून आम्हाला वारंवार जिथं तिथं मोर्चे आंदोलनं काढावं लागत आहे कारण सरकारांनी आम्हाला फक्त दहा हजार ते आठ हजार रुपये मानधनावर ठेवला आहे तरी सुद्धा आम्ही कायमस्वरूपी रोजगार मागत आहोत तेवढाही आम्हा आमचं म्हणणं आहे की आमचा पगारात थोडीशी वाढ करावी कारण दहा हजारात आमचं काहीही होत नाही आम्हाला सुद्धा फॅमिली मुलं बाळा आहेत आम्हालाही ते पाहावं लागते आम जो शिक्षक एक लाख रुपयाचं काम करतो तेच काम आम्ही दहा हजार रुपयाची करत आहे तर आम्हाला कायमस्वरूपी रोजगार द्या बस सरकारला आमची विनंती आहे आम्हाला कायमस्वरूपी रोजगार द्या आम्ही दहा हजार रुपयामध्ये पण काम करायला रेडी आहे पण तुम्ही म्हणतात की आता तुमचं अकरा महिने संपलेले आहे तर तुम्ही घरी बसा आता जी कॉन्ट्रॅक्टी बेसवर लोक आहेत त्यांचा तीस हजार महिना पेमेंट असून आता त्या तीस हजारमध्ये आमच्यासारखे तीन लोक जॉब करू शकतात यामध्ये तर फक्त आम्हाला आमचं हक्काचं रोजगार पाहिजे आहे आणि आम्हाला आमचं कायम रोजगार पाहिजे आहे आमच्या एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थ्यांना अकरा महिन्याचं प्रशिक्षण आता आम्ही पूर्ण आहे लाडक्या भावाला कायमस्वरूपी त्याच रोजगार देण्याचा शब्द राज्य सरकारनं एकनाथराव शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखालील सरकारनं दिला होता त्याच्या व्हिडिओ क्लिप आजही संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही ऐकतोय लोकही पाहत आहेत देवाभाऊनी एकनाथराव शिंदेसाहेबांनी आणि कौशल्य विभागाचे मंगलप्रभात लोडाजींनी हे आंदो म्हणजे कायमस्वरूपी करण्याचं शब्द आश्वासन दिलं होतं लाडक्या भावाला खुश केला आणि विधानसभेमध्ये सत्ता हस्तगत केली विधानसभेत मोठं भंपर यश मिळाल्यानंतर आज राज्य सरकार या लाडक्या भावाकडे दुर्लक्ष करत आहे आणि या लाडक्या भावांचा आणि लाडक्या बहिणीला या सरकारनं फसवले आणि या फसवणुकीच्या निषेधार्थ आज आम्ही नागपूरच्या संविधान चौकामध्ये जाम आंदोलन मोर्चा निर्द निदर्शने आणि धरणे आंदोलन करून या राज्य सरकारचं डोकं ठिकाण्यावर आणण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत या सरकारला इशारा देतो बऱ्या बोलानं जर माझ्या या युवकांना युवतींना कायमस्वरूपी रोजगार दिला तर ठीक नाहीतर तुम्हाला सत्ता करणं कठीण होऊन जाईल राज्यातला हा युवा तुम्हाला फिरू देणार नाही या पुढील काळात आमच्या या युवकांचं रौद्र रूप तुम्ही पाहिलेलं नाही आम्ही शांततेच्या मार्गानं आजपर्यंत चाललोय जर आमच्या पोटाला हक्काची भाकरच मिळत नसेल तर मग आमचं काय जीवाचं बरं वाईट होईल त्याची आमची आम्ही तमाबाळगणार नाही आणि या प्रशिक्षणार्थी भावांना कायमस्वरूपी रोजगार मिळेपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही आज या ठिकाणी एक लाख चौतीस हजार ज्या महाराष्ट्रातील युवा प्रशिक्ष प्रशिक्षणार्थ्यांचा संविधान चौकामध्ये नागपूर येथे आज चक्काजाम आणि धरणा प्रदर्शन आहे आणि आमची सर्वांची मागणी आहे या सर्व तरुणांना कायमस्वरूपी रोजगार मिळाला पाहिजे हे नागपूर शहर मुख्यमंत्री देवाभाऊंचं आहे आणि आता पोळा झाला आणि कोळ्यामध्ये झरत्या म्हटल्या जातात आहे का आणि या झरतीमध्ये आमच्या चॉकलेट भाऊने आहे दिलाय त्या झरतीचा एक व्याख्या सांगतो पोई रे पोई पूर्णाची पोई पोई रे पोई पूर्णाची पोई आणि आमच्या देवाभाऊंनी आमच्या कार्यप्रशिया दिली भुलताबाची गोई अशा प्रकारचं वातावरण आजच्या मुख्यमंत्री आमच्या प्रश्नासंदर्भात केलेला आहे म्हणून आमची एकमुखी मागणी आहे जर या सरकारने जर या कायमस्वरूप रोजगाराचा प्रश्न मिटवला नाही येणाऱ्या काळामध्ये सरकारला या तरुणांचं एक लाख चौतीस हजार तरुण पोरांचं रौद्रूप पाला मिळेल यामध्ये कुठली शंका नाही आज हा जो चक्काजाम आंदोलन आहे युवा प्रशिक्षणार्थींचा तर आम्ही गेल्या जानेवारी पहि महिन्यापासून आंदोलन करत आहोत मोर्चे काढत आहोत पण सरकारला अजून जाग आलेली नाही आहे आमची राज्य सरकारला आणि मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे की हे जे युवा प्रशिक्षणार्थी आहे यांना हे जी योजना काढलेली आहे युवा प्रशिक्षणार्थी लाडका भाऊ ही योजना मुख्यमंत्री साहेब वारंवार म्हणतात की आम्ही काढलेल्या एकही योजना बंद करणार नाही पण सध्या कसं आहे की तिजोरीच्या नावाखाली आणि बजेटच्या नावाखाली सरकार एक एक योजना बंद करत आहे पहिली एक रुपयात पीक विमा योजना बंद केलेली आहे वयशृष्णा बंद केलेली आहे आणि युवा प्रशिक्षणार्थी ही योजनासुद्धा गुंडाळण्याच्या मार्गावर आहे म्हणून राज्य शासनाचा निषेध म्हणून आणि आम्हाला जो रोजगार पाहिजे त्या रोजगारासंदर्भात अजूनही मुख्यमंत्री साहेबांनी कोणताच ठोस निर्णय घेतला नाही म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातील युवा प्रशिक्षणार्थी संविधान चौकात इथे रास्ता रोको करण्यासाठी आलेले आहे आणि या येत्या सात दिवसात जर मुख्यमंत्री महोदयांकडनं जर निर्णय झाला नाही तर याच्यापुढे आमचे पूर्ण प्रशिक्षणार्थी आपापल्या जिल्ह्यात रस्त्यावर उतरून करो या मरो आंदोलन रा केल्याशिवाय राहणार नाही म्हणून आमची मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आमच्या युवा प्रशिक्षणार्थ्याच्या बाबतीत तात्काळ निर्णय घेऊन न्याय द्यावा